माझे वक्तव्य सुरू करण्याआधी मी एक प्रश्न विचारू इच्छिते, तो म्हणजे अशी कोणती वस्तू आहे जिला तुम्ही पाहू शकता परंतु स्पर्श मात्र करू शकत नाही? हाच प्रश्न 1947च्या आधी एका वर्गात विचारला गेला होता. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळी उत्तरे दिली. कुणी म्हणालं आम्ही आभाळाला पाहू शकतो परंतु स्पर्श मात्र करू शकत नाही. कुणी म्हणालं आम्ही सूर्याला पाहू शकतो परंतु स्पर्श मात्र करू शकत नाही. तर कुणी सांगितले आम्ही हवा पाहू शकतो परंतु त्याला स्पर्श करू शकत नाही. तेव्हा त्याच वर्गाबाहेर शिकत असणारा एक विद्यार्थी दबलेल्या डोळ्यांनी उभा राहिला आणि पाण्याने भरलेल्या माठाकडे तो पाहून म्हणाला, मी इथे तहानेने व्याकुळ होऊन मरत आहे, परंतु मी त्या माठाला पाहू शकतो परंतु त्याला स्पर्श मात्र करू शकत नाही, कारण मी एका अस्पृश्य जातीचा विद्यार्थी आहे. तो अस्पृश्य जातीचा विद्यार्थी दुसरं तिसरं कोणीही नसून ते होते विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब. आज 75 वर्षानंतर वर्गही तोच आहे, प्रश्नही तोच आहे आणि पाण्याचा माठ देखील तोच आहे. जर काही बदलले असेल तर ते हे की आज तो कोणत्याही जातीचा विद्यार्थी असो, तो सर्वांबरोबर बसून शिकू सुद्धा शकतो, खेळू सुद्धा शकतो आणि पाणी सुद्धा पिऊ शकतो. इतकेच नव्हे मान्यवर, तर भारताच्या सर्वोच्च पदावर बसून एक आदिवासी महिला राष्ट्रपतीच्या रूपामध्ये प्रगतीचा मार्ग प्रशस्त करू शकतो. ही ताकद दिली आहे आपल्याला आपल्या संविधानाने. जेव्हा जेव्हा आपल्या अधिकारांची गोष्ट आली तेव्हा तेव्हा संविधानाने आपले संरक्षण केले आहे. 296 निवडलेले लोक, जवळपास 3 वर्षाचा कालावधी, 12 सत्र आणि 167 बैठका असे तयार झाले भारतीय संविधान. इतिहासात पहिल्यांदाच धर्म, जाती, क्षेत्र, भाषा यामध्ये विभागलेला एक भूभाग सार्वभौम प्रभुसत्ता संपन्न राष्ट्र बनला. भारताचे संविधान हे केवळ एक पुस्तक नसून तर तो भारताचा आत्मा आहे. Constitution is the supreme law of the land, म्हणजेच भारतीय संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. संविधान म्हणजे काय हे सर्वात आधी जाणून घेऊया. तर संविधान हा असा ग्रंथ आहे जो सरकार, प्रशासन आणि व्यवस्थेच्या सर्व अंगांना कामकाज करण्याची शक्ती देतो आणि त्यांचा दायरा देखील निश्चित करतो. म्हणजेच देश कसा चालेल, सरकार कशा प्रकारे काम करेल आणि व्यवस्था कोणते कोणते काम करेल हे सर्व संविधान ठरवते. नमस्कार, मी Hemlata Pawar आज आपल्या समक्ष भारतीय संविधान मूलभूत हक्कांबरोबर कर्तव्याची जबाबदारी या विषयावर माझे मत स्पष्ट करते.
जेव्हा मी माझ्या विषयाविषयी विचार करते तेव्हा माझ्यासमोर दोन महत्त्वाच्या बाबी समोर येतात. त्या म्हणजे पहिली म्हणजे मूलभूत हक्क आणि दुसरं म्हणजे त्याचबरोबर कर्तव्याची जबाबदारी. जेव्हा आपण आपल्या हक्कांसाठी आंदोलने करतो, वादविवाद करतो, तेव्हा एक भारतीय म्हणून आपल्याला आपल्या कर्तव्यांची सुद्धा जबाबदारी असते तितकेच आवश्यक आहे. कारण स्वच्छ परिसर अवगत करून घेणे हे जर आपले हक्क आहे तर तोच परिसर स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. आज आपल्याला अभिव्यक्ती आणि भाषणाचे स्वातंत्र्य आहे, परंतु याचा अर्थ आपण कुठेही काहीही बोलावे आणि समाजात द्वेष निर्माण करावा असे मुळीच नाही. तर आपल्या बोलण्यात सभ्यता आणि विचारांमध्ये समाजाला योग्य दिशा देण्याची जबाबदारी असावी. आज जेव्हा आपल्याला कायद्यामध्ये समानता आहे तेव्हा त्या कायद्याचे संरक्षण करणे आणि कायद्याचा योग्य उपयोग करणे हे आपले कर्तव्य आहे. शिक्षण आणि संस्कृतीमध्ये जेव्हा आपल्याला हक्क मिळतात तेव्हा त्या शिक्षणाचा उपयोग केवळ स्वतःच्याच विकासासाठी न करता त्यामध्ये समाजाचा आणि संस्कृतीला जपण्याचा विचार करणे हे आपले कर्तव्य येते. आज भारतामध्ये आपल्या समोर जातीयवाद, भ्रष्टाचार, पर्यावरणाचा ऱ्हास आणि सामाजिक असमानता या सर्व समस्या आहेत. तर या सर्व समस्यांवर एक जागरूक नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य आहे की या समाजासाठी, समाजाच्या विकासासाठी आपण आपले कर्तव्य करायला हवे. एक नागरिक म्हणून आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत, जसे की आपल्या परिसराची स्वच्छता जपणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे, सार्वजनिक मालमत्तेला कोणतीही हानी न पोहोचवणे आणि कायद्याचे संरक्षण करणे, आपल्या मतदानाचा योग्य उपयोग करून लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवणे आणि समाजातील दुर्बळांना मदत करून त्यांच्या हक्कांचे संरक्षण करणे. तेव्हाच कुठे आपल्या मूलभूत हक्कांबरोबरच आपल्या कर्तव्यांची जबाबदारी राखून त्यांची जाणीव ठेवून त्यांचे पालन करून एक सुशक्त आणि सुदृढ समाज निर्माण होणार. चला तर मग आपण सर्व एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्या मूलभूत हक्कांबरोबरच कर्तव्यांची जाणीव सुद्धा ठेवूया आणि एका नव्या जबाबदार भारताची निर्मिती करूया. शेवटी एवढेच म्हणून इच्छिते, आपल्या हक्कांसाठी मागणी करताना, आपल्या कर्तव्याची जाणीव असणे सुद्धा असू द्यावी. जबाबदारीच्या जाणीवेतून एक उत्तम नागरिकत्व घडू द्यावे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.